नमस्कार मित्रांनो, मी तेजश्री केतकर सेव्हन राऊंड इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपण सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, मी आज आलेले आहे मुलुंडमधील केळकर कॉलेजच्या रस्त्यावर. तिथे आहे plastic collection drive. Yes, ninety second monthly plastic collection drive ही मोहीम आता सध्या सुरू आहे. रविवारचा दिवस आहे. दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी ही मोहीम राबवली जाते आणि आजचा त्याचा ब्याण्णववा दिवस आहे. मुलुंडमधील gokhale दाम्पत्यांनी अथक फाउंडेशन या संस्थेची स्थापना केलेली आहे. त्यांच्याबरोबरच त्यांचे ऍक्टिव्ह जे सहकारी आहेत त्यांना याच्यात सक्रिय मदत करत असतात. चला भेटूया gokhale दाम्पत्याला आणि जाणून घेऊया या प्लास्टिक कलेक्शन ड्राईव्ह विषयी.
येस, हाय, दोघांचंही खरं तर स्वागत आमच्या या इव्हेंटमध्ये, कारण आज मेनली आज आहे प्लास्टिक पोल्युशन डे, अतिशय महत्वाच्या दिवशी, आणि त्याच दिवसाला धरून आज आमचं प्लास्टिक कलेक्शन पण आहे आणि दोन्ही असताना तुम्ही दोघं जण इकडे आलेले आहात. So most welcome to you. काय आहे माहितीये का, का करायचं प्लास्टिक पोल्युशन, का करायचं हे काम? सोशली प्रत्येक जण काम करतंय, कोणी झाडं लावतायत, कोणी पाणी अडवतंय, कोणी अं, काय म्हणतात त्याला युजेबल्सच्या असेल ते करतंय, कोणी इलेक्ट्रॉनिक वेस्ट मध्ये काम करतंय, कोणी काचांवर काम करतंय. आपल्याला अशा सस्टेनेबल गोष्टींवरच काम करायचंय. मग अशी सस्टेनेबल गोष्ट आपल्या जवळपास कुठली आहे? तर आपण इथे मुलुंड ईस्टला राहतोय ना, तर इथे असणार आहे मोठं डम्पिंग ग्राउंड. आणि मग या डम्पिंग ग्राउंड मध्ये होणारे त्रास, डम्पिंग ग्राउंड मध्ये नुसता त्याचा वास येतो असं नाहीये, तर तिथे जो काम करताना लोकांना जो मिथेन नावाचा महाघातक वायू, म्हणजे एकच सांगते, असे अनेक वायू जे तयार होतात जे आपल्या आरोग्याला घातक आहेत, म्हणजे कोणाच्याही नवीन मुलं जी येत आहेत तिथे जवळपासच्या मुलांना, जन्माला आलेल्या मुलांना सुद्धा त्यांना कुठेतरी दम्याचा म्हणा, श्वासाचा म्हणा त्रास होतोय. एवढा मोठा घातक हा इथे महाभस्मासूर इथे उभा असताना आपण शांतपणे बसावं हे पटत नव्हतं. आणि त्यामुळे आम्ही दोघांनी ठरवलं की एका कुठल्या तरी चांगल्या असा प्रोजेक्ट जो सस्टेनेबल असेल, की ज्याच्यातनं चांगलं काहीतरी पर्यावरणाला मिळेल आणि पर्यावरण स्वच्छ, सुंदर, नितळ असेल. मग यासाठी काम करताना अथक फाउंडेशनची सुरुवात जी निर्भया पासनं झाली. निर्भया ग्रुप म्हणून फक्त महिला होत्या. मग फक्त महिला हे काम करणार का? नाही, सगळेच करणार, सगळ्यांसाठी करायचंय. म्हणून मग नाव बदलायचं, मग काय करायचं? तर आमच्या मीटिंगमध्येच अहोंनीच सुचवलं की आपण अथक फाउंडेशन ठेवूया. अथक का? तर हे काम असं आहे की कचरा कंटिन्युअस होणार आहे, तो थांबणार नाहीये, आणि त्यामुळे त्याच्याकरता काम पण कंटिन्युअसच असणार आहे, अथक असणार आहे, न थकता करायचं काम, सतत करायचं काम, परमनंट करायचं काम.
न थकता. आणि ऍक्च्युली हे जे आम्हाला काम करावंसं वाटलं, ह्याच्या मागे एक छोटासा इन्सिडेंट झाला, पेपरातली बातमी.
हो,
एकदा मी पेपरात ते वाचलं, की पुण्याजवळ फुरसुंगी जे आहे त्या फुरसुंगीला पुणेकरांनी त्यांचा कचरा नेऊन डंप करायला सुरुवात केली. आणि जेव्हा पुरस जेव्हा ते कचरा फुरसुंगी गावात यायला लागला तेव्हा त्या फुरसुंगी गावातल्या लोकांनी ते ट्रकवर दगडफेक चालू केली. तेव्हा माझ्या डोक्यात आलं, अरे आपल्याकडे पण मुंबईचा सगळा कचरा मुलुंडला आणून टाकतात, आपण तर कधी दगड नाही मारले, आपण ते गपचूप सहन करतोय आणि शिव्या घालतो, अरे काय वास येतोय काय वास येतोय. पण याच्यावर उत्तर काय? दगड मारणं हा एक हा एक व्हायलंट एक वे आहे की मग आमच्याकडे कचरा टाकू नका, पण याला काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह वेनी पण उत्तर द्यायची गरज आहे. आणि जे आपल्याला मुलुंड करणं तेवढंच शक्य आहे, दगड तर आपण मारणार नाही, मग <laughs> तसं जर करता येत नाही तर कमीत कमी कचरा नष्ट कसा करायचा ह्याच्यावर विचार करूया. मग योगायोगाने आम्हाला ते कचऱ्यासंदर्भात जे कचऱ्यावर प्रोसेस करून त्याला काहीतरी कन्व्हर्जन करून वेस्ट टू बेस्ट करतात असे जे गाडगे आणि दातार जे भेटले, मग त्यांनी आम्हाला त्यांच्याशी गाठ झाली आहे. त्यांना आम्ही सांगितलं की आम्हाला असं काय काम करण्याची इच्छा आहे, त्यामुळे आम्ही असं जर काम करतोय, त्यांचा सायंटिफिक बाय बेस आणि आमचं social work याचा दोन्हीचा मिलाप होऊन मग हे कार्य उभं राहिलं. आज अनेक सोसायट्यांमध्ये जाऊन जवळ दीडशेच्या पेक्षा दीडशे दोनशे सोसायट्यांमध्ये आज आम्ही जातो, शाळांमध्ये जातो.
अडीचशे झाल्या.
शाळांमध्ये मध्यंतरी तर असं होतं की आम्ही शाळा शाळा जाऊन एक दहा बारा शाळा आम्हाला जवळपास एक चांगलं अर्धा टन तर प्लास्टिक देत होत्या. मुलांना पण सवय लागली होती की आपण आपलं आठ महिन्यापर्यंत प्लास्टिक गोळा करून शाळेत एका ठराविक दिवशी आणायचं, ते आमच्या कलेक्शनच्या आदल्या दिवशी आम्ही त्यांच्याकडनं गोळा करायचो, ते ह्या कलेक्शन बरोबर जागा यायचं. प्लास्टिक गोळा किती केला हा त्यांचा प्रश्न होता. मुलांना त्याची जाणीव होणं हे जास्त महत्वाचं होतं की माझं प्लास्टिक आहे, माझा कचरा आहे, तो मलाच तो कचरा नेऊन नष्ट केला पाहिजे. त्यासाठी ते मुलं न विसरता आपल्या दप्तरातनं प्लास्टिक घेऊन यायचंय, आम्हाला आणून द्यायचंय. आणि मग त्यांना बरं त्यांनाही बरं वाटायचं की अरे हा,
मजा होती ती. म्हणजे मुलं स्वतःहून ना, म्हणजे एखादा मुलगा जर त्याने, म्हणजे कसं असतं ना की मुलांच्या ह्याच्यात आपण संस्कार म्हणतो ना, त्या ह्याच्यामध्ये शाळेतनं दहा जणांनी प्लास्टिक घेऊन आलेत आणि एखादा मुलगा प्लास्टिक आणायला विसरला तर तो बिचारा रडवेला व्हायचा. मग त्याला टीचर वगैरे सांगायचे, अरे इथे आजूबाजूला बघ तुला काय दिसतंय का बॉटल वगैरे. लिटरली ना एखादी बॉटल जरी मिळाली ना, टीचर टीचर माझं प्लास्टिक करून तो मला द्यायचा. मग तो मुलगा पुढच्या वेळेला मात्र आठवणीने ते घेऊन यायचा की मी गेल्या वेळेला विसरलो, या वेळेला नाही विसरणार. मग ही सवय जनरेट आम्ही ज्या शाळा शाळांमधनं गेलो, पण दुर्दैवाने करोनामुळे आम्हाला ते स्टॉप करायला लागलं. पण होपफुली आम्ही पुढच्या वेळेला, म्हणजे आम्हाला तशी जागा पाहिजे, कारण हे आपण शुक्रवारी कलेक्ट करतो शाळांमधनं आणि आपला ड्राईव्ह शनिवार रविवारी असतो. सो ही कुठेतरी ठेवायला तशी जागा मिळाली ना तर पुन्हा एकदा शाळांमधनं सुरुवात करणार आहोत. म्हणजे तसं झालं तर जवळपास नाही म्हटलं तरी एकेका शाळेचे दहा दहा हजार विद्यार्थी आमच्या बरोबर असतात. आणि त्याच्यातनं सुद्धा मजा सांगते, पहिली ते चौथी किंवा पाचवीची जी मुलं असतात ना ती जास्त सेन्सिटिव्ह आहेत. त्यांना जर आत्ता त्यांचं वय मोल्डिंगमध्ये, ती मुलं सगळ्यात जास्त मदत करतात, जास्त उत्साहात काम करतात. मग अजून मोठी मोठी होत जातात ना, तसं त्यांचं थोडंसं आपल्याला त्यांना मोल्ड करायला त्रास होतो. पण हम्म
याला पण म्हणून सामाजिक संस्कार म्हणेन.
कारण संस्कार आपण संस्कार म्हणजे काय, आपण हे रामरक्षा म्हण, हे म्हण, ह्याच्या बरोबरीने आज सामाजिक संस्कार शिकवण्याची जास्त गरज आहे की मी समाजात राहतो, मग समाजात मी कसं राहायला पाहिजे, समाजासाठी मी काय केलं पाहिजे. काय मोठं काही करू नका, छोट्या छोट्या जाणीवा ठेवल्यात ना की हे कचरा टाकायचा नाही, थुकायचं नाही, हा माझा कचरा मी माझ्या घरी आणून ठेवीन, मग एका ठिकाणी योग्य ठिकाणी त्याचं प्रॉपर वर्गीकरण करून त्याला देईन. ह्या छोट्या गोष्टी आहेत, पण ह्या हे लहानपणापासून त्यांच्यामध्ये रुजवलं तर पुढची पिढी तुम्हाला चांगलीच बघायला मिळेल. आणि हे आपल्यापासून केलं पाहिजे. मोठ्याने जर म्हणजे काय असं मुलं यांना काय शिकवण्यापेक्षा ते they are good observer. आपण काय बघ करतो ना तेच ते बघत असतात. आई सांगते खोटं बोलू नको आणि फोनवर सांगते मी आता जर ऑफिसमध्ये आहे किंवा निघाले असं सांगते, तर त्याला कळतं की असंच बोलायचं असतं किंवा सांगायचं असतं असं, पण असतं वस्तू वेगळी. त्यामुळे मुलांना कळतं आणि मुलं पण तशीच वागतात वागतात. पण जर त्यांना कळलं की आई माझी कचरा उच झाला की उचलून टाकते प्लास्टिकमध्ये, ती बाहेर कुठे टाकत नाही, तर मुलाला आपोआपच सवय लागणार आहे. मी कसं थुकत नाही रस्त्यावर, तर मुलाला आपोआपच कळणार आहे की अरे मला नाही असं करायचंय. या छोट्या छोट्या गोष्टीतनं समाज समाज काय आहे, समाजाचं एक नीतिमत्ता काय आहे ही त्यातनंच कळते की समाज वागतो कसा. घरात सगळे सगळ्यांची घरं स्वच्छ असतात, त्याच्या घराच्या बाहेर किती स्वच्छता आहे बघितलं ना की कळतो माणूस कसा आहे.
येस, आणि त्यामुळे ह्या अँगलने जेव्हा आपला अथकचा प्रवास सुरू झाला आणि हळूहळू प्रत्येक सोसायटीत यायला लागलं, सोसायटीवाले दरवेळेला मॅडम आम्ही गोळा करू, पण एक तर पहिला त्यांना प्रॉब्लेम होता म्हणजे महिनाभर प्लास्टिक घरात ठेवायचं.
मला
दुसरा प्रॉब्लेम होता अरे आम्ही आणून द्यायचं. मग त्यांना त्याच्याकरता आम्हाला ना प्रत्येक सोसायटीत जाऊन सांगायला लागलं की त्याच्या वेळेला मग आम्ही ठरवलेलं होतं, म्हणजे उदयनेच ऍक्च्युली हे सांगितलेले पी.